ठसका आला, ठसका आला की म्हणायचं भाजी छान झाली. जाळीची खिडकी लावते आधी, इकडूनच उघडते. झाली का? ठसका आला थोडासा, पण छान झाली गवारीची शेंग मस्त अशी. गवारीची शेंग केली परतून छान अशी, थोडी पाण्यात शितुडा होतून. कशी केली व?
काय नाही, आता मिठात भाजून घेतली बाई, तेल टाकून आणि लसूण शेंगदाण्याचं कुटून मसाला टाकला.
एवढे 4-5 प्रकार आमच्या घरी तेवढंच असतं. होय आहे का नाही आहे?
हम्म.
मसाला, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, एवढं 3 पदार्थ जास्त असतात. जिरी मोहरी असलं फोडणी वगैरे नसती, मसालं बाहेरचं असं नसतात ना हो.
हा.
आणि तर काय काय भाज्यात जिरी मोहरी असं भरपूर असतं, पण आमच्या भाज्यात नसतं, कारण की ते आवडतच नाही. मोहरी तर आईंना कसलीच आवडत नाही. आणि जिरी पण टाकतो पण मोजकंच ह्याला करायला, कसं कशाला भाताला जिरी भात करायचा म्हणल्यावर, परत न अजून वरण करायचं म्हणल्यावर, असं जी मोजकं पोहे करायचे म्हणल्यावर जिरी, कढीपत्ता, मिरची वगैरे. इकडं हो का छान अशा केल्यात बाजरीच्या भाकरी. खाली पण बाजरीच्याच आहेत का?
हम्म.
का चपात्या आहेत?
चपाती आहे की तीन.
चपात्या आहेत 3, बाजरीच्या भाकरी केल्यात मस्त अशा. इकडं गवारीची शेंग, आज गवारी शेंगाचं बेत आहे. इकडं शुभ्राने हो का भांडी, लक्ष्मी आल्या भांडी मांडल्यात आहे, बघितलं का तुम्ही?
चालायचं आता ती लेकरूच आहे, काय कळत त्याला.
ग्लास, फुलपात्र,
ओरडते.
वाटी. थांबा आणते तिला. काय होतंय रडायला? पप्पानी घेतलंय ना? हम्म, खोका तू वय. गवारी शेंग खायची का? नाही. बर चल, ही घ्यायचंय बूट. बूट वापराय काढल्यात तिला ही आता. शूज, शूज मध्ये क्लिप. घालायचं तुला? पाव पाव करती घालून चालती मस्त अशी चालती छानपैकी चालती ना बाळा. डोक्याला लावलं की काढून टाकते, तिला लगेचच कळतं की पप्पा हसत्यात आणि तू शूजच पाहिजे इथं. हो काय तर खिडकी शूज ठेवल्यात आहे, तिला शूजच हव्यात. हा घे. <laughs> हसती तर हसती तू. शूज पायात घालायचेत, घाला पायात तिच्या. पायात घालायला खाली पण मांडलं बरं का. पायात घालून पाव पाव करून दाखवायचं चालू ना. घाला.
हा, शूज घालायचं, शूज छान छान. काल दुपारपर्यंत घातले नव्हते तिला, आता शूज आवडतात. आवडतात म्हणजे काय ढिले होत होते म्हणून आम्ही घातलेच नाही. पाव पाव करून दाखव. ये पाव पाव. <laughs> ये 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 ये, इकडे ये, इकडे ये. इकडे येऊन दाखव. पाव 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 पाव. दमाने का ढिल्ले होतात थोडे, नॉर्मल नाही तर आता परफेक्ट येतात. येतात ना परफेक्ट शूज तुला? बा शूज घालून चालतं, शूज घालून चालतं. या या या. बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye, Tata, bye सगळ्यांना. आणि या मस्त असं जेवण कराय, गवारची शेंग, भाकर. संध्याकाळचं असं वातावरण आहे, गुरांच्या चालत धारा, मस्त असं झाडं. Tata, bye bye. Shubhra कुणाला तर बाय बाय करते. चालली हो का, चालली अंधारात. जा जा. <laughs> पाव पाव.